मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे. अगदी थोडेफार विद्यार्थी जर सोडले तर सगळ्याच या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय मित्रांनो, तर ही परीक्षा आता तुम्हाला देता येणार आहे. त्यामुळे या परीक्षेचा लेखी परीक्षेचं स्वरूप काय आहे, शॉर्टलिस्ट कुठे या ठिकाणी पाहायची आहे, सगळी माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच त्याला आनंद होतोय की आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो मोफत नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी लाईव्ह प्रश्नपत्रिका आपण सोडून घेतो, तर ते पण पाहत चला. लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला हे सर्व प्रश्नपत्रिका भेटतील. डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या व्हिडिओ लेक्चरची लिंक आहे. तर आतापर्यंत दहा प्रश्नपत्रिका झाले आहेत, पुढे आपल्या कंटिन्यू होतच राहतील. तसंच नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी सुद्धा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा आपले या ठिकाणी लाईव्ह लेक्चर यूट्यूबला मित्रांनो मोफत या ठिकाणी घेत आहे, त्याचा पण तुम्ही नक्की लाभ घ्या. आणि आज आपण ज्या भरतीबद्दल या ठिकाणी पाहत आहोत मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण परिपूर्ण आपल्या आग्रहास्तव मित्रांनो व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, हे सगळं आणि सगळं केवळ आणि केवळ दोनशे नव्वदमध्ये तुम्हाला या ठिकाणी ऑफरमध्ये सुरू आहे. तर याचा पण नक्की लाभ घ्या. या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट भेटून जाईल. जसं की मित्रांनो बॉम्बे हायकोर्टचे आपण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी याचे फॉर्म भरलेले होते आणि आपल्याला माहिती की बॉम्बे हायकोर्टची जी या ठिकाणी प्रोसेस असते तर ती काय करतात, फॉर्म भरलेल्या प्रत्येकालाच या ठिकाणी घेत नसतात. काय करतात तर त्यापैकी ते सिलेक्ट करतात, त्यांचा कोणता क्रायटेरिया काय आहे ते त्यांच्या त्यांना माहिती असतं. तर त्या क्रायटेरियानुसार काय करतात, ते छाननी करतात. ओके, आणि ती छाननी करून परत या ठिकाणी काय करतात, एक लिस्ट लावतात आणि त्या लिस्टमध्ये ज्यांचं नाव येईल त्यांनाच पुढच्या प्रोसेससाठी म्हणजे परीक्षेसाठी या ठिकाणी बसता येत असतं. मग आता ह्यावेळेस काय झालं मित्रांनो, तर दरवेळची खूप कमी विद्यार्थ्यांच्या ठिकाणी लिस्ट लावली जात असते, परंतु ह्यावेळेस जर आपण बघितलं तर फक्त त्यांनी काय केलेलं आहे, फक्त फॉर्म भरलेल्यापैकी आठशे एकतीस विद्यार्थ्यांना काय केलं त्यांनी या ठिकाणी रिजेक्ट केलेलं आहे, रिजेक्ट केलेलं आहे. बाकी सदोतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थ्यांना काय केलं मित्रांनो, त्यांनी पुढच्या परीक्षेसाठी ॲपियर केलेलं आहे. म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे. तर सदोतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थी आता तुम्ही काय होणार, पात्र होणार. मग आता ही वेबसाईट मी काय करतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. सिम्पल काय करायचं, ते लिंक डायरेक्ट देतोय किंवा ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय. सिम्पल ती पी डी एफ तुम्ही या ठिकाणी बघायचं की तुमचं त्यामध्ये नाव आहे का नाही. जवळपास सहाशे बारा पानाची पी डी एफ आहे. यामध्ये जर तुमचं नाव असेल, फॉर्म तुम्ही भरला असेल आणि तुम्ही फॉर्म भरल्यानंतर फक्त बघायचं की या विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये, सिलेक्शनच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, असेल तर तुम्ही पुढच्या परीक्षेसाठी म्हणजे लेखी परीक्षेसाठी पात्र आहात असं समजून जायचं. आणि समजा त्यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर तरी पण क्रॉस व्हेरीफाय करायला रिजेक्टच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, तर रिजेक्टची यादी पण एकदा तुम्ही काय करायची मग चेक करायची, जर तुम्ही ऑलरेडी याचा फॉर्म भरला असेल तर म्हणतोय. ठीक आहे, ज्यांनी फॉर्म भरला त्यांना अशी संधी आहे. मग आता इथं जर बघितलं तर रिजेक्टची पण मित्रांनो सतरा पानाची यादी आहे, तर यामध्ये नाव असेल तर मग तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार नाही, कारण ही रिजेक्शन ज्यांचं झालेलं आहे, काय कारणामुळे रिजेक्शन झालं असेल. ओके, आता तो ते काय डिक्लेअर करत नाही बॉम्बे हायकोर्ट की आम्ही कोणत्या बेसिसवरती विद्यार्थ्यांना सिलेक्ट केलेलं आहे परीक्षेसाठी, कोणत्या नाही. ओके, तर त्यांनी आठशे फक्त विद्यार्थ्यांना आठशे एकतीस विद्यार्थ्यांना फक्त रिजेक्ट केलेलं आहे. आता पुढं प्रोसेस काय बाबा, हे जे सदोतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, आता पुढं त्यांची प्रोसेस नेमकी काय असणार आहे. जसं की त्यांनी स्पष्टपणे जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला होता की तुम्ही शंभर रुपये सुरुवातीला फी भरून काय केलं होतं मित्रांनो, ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन केलं होतं आणि त्यामुळे तुमचं आता यादीमध्ये नाव आलेलं आहे. आता पुढं काय करायचं, जर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं, शॉर्ट लिस्ट लिस्टमध्ये नाव आलं, ओके, हे तुम्ही काय झाला आता शॉर्टलिस्ट झाला. मग आता पुढं काय करायचं, चारशे रुपये तुम्हाला परीक्षा फी द्यायची आहे. काय करायची, चारशे रुपये परीक्षा फी द्यायची आहे. मग आता ही जी परीक्षा फी आहे त्यासाठी लवकरच ते काय करतील, लिंक ॲक्टिवेट करतील. अजून तरी या ठिकाणी वेबसाईटवरती लिंक दिसत नाही. जशी लिंक ॲक्टिवेट होईल मी आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती तुम्हाला त्याची अपडेट देईलच. मग आता त्याची वाट पाहत बसण्यापेक्षा आता डायरेक्ट काय करा, जे जे सिलेक्ट झालेले आहेत त्याची काय करा, तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. नेमका अभ्यासक्रम काय आहे मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी इथं तुमचं काय होणार आहे तर एक तासाची या ठिकाणी तुमची स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. काय होणार आहे मित्रांनो, एक तासाची तुमची या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे आणि त्याच्यासाठी कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस मार्क या ठिकाणी पासिंगचे आवश्यक आहेत. एक तास तुम्हाला या ठिकाणी वेळ असणार आहे आणि त्याला विषय जर तुम्हाला बघितलं तर हे विषय आहेत काय आहेत, मराठी आहे, इंग्रजी आहे, जनरल नॉलेज आहे आणि जनरल इंटेलिजन्स, अरिथमेटिक आणि कॉम्प्युटर. म्हणजेच मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, गणित आणि कॉम्प्युटर हे एवढे विषय आहेत मित्रांनो. टोटल जर बघितलं तर तुम्हाला टोटल हा नव्वद गुणांचा या ठिकाणी काय असणार आहे, पेपर असणार आहे. आणि दहा मार्क जे असणार आहेत तर दहा मार्क तुमची टायपिंग टेस्टला या ठिकाणी, सॉरी दहा प्रश्न, पा दहा सॉरी वीस प्रश्न जे आहेत ते तुम्हाला काय मित्रांनो टायपिंगसाठी या ठिकाणी वीस मार्क आणि त्यानंतर मुलाखतीसाठी चाळीस मार्क असं हे टोटल या ठिकाणी आपलं वेटेज असणार आहे. आता याचा डिटेल सिलेबस जर या ठिकाणी बघितला तर हा त्याचा डिटेल सिलेबस आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. मराठी व्याकरणचे हे आपण या ठिकाणी क्वेश्चन या ठिकाणी बघू शकता. दहा प्रश्न येणार आहेत तर याच्यावरती जास्त त्यांनी भर दिलेला आहे. त्यानंतर इंग्लिशवरती जर आपण बघितलं तर वीस प्रश्न येणार आहेत, त्यावरती स्पेलिंग, ग्रामर याच्यावरती जास्त भर त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर जनरल नॉलेजचा याच्यावरती त्यांनी भर दिलेला आहे, असलं तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. आणि त्यानंतर जनरल इंटेलिजन्स म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला बुद्धिमत्ता, ठीक आहे, question to ray test quantitative aptitude याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. आणि अरिथमेटिक म्हणजेच या ठिकाणी बोडोमासवरती जास्त भर दिलेला आहे, फ्रॅक्शन असेल, पर्सेंटेज असेल, ॲव्हरेज असेल, डेसिमल असेल तर याच्यावरती भर दिलेला आहे. आणि त्यानंतर कॉम्प्युटरवरती या ठिकाणी दहा प्रश्न विचारले जाणार आहेत. अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती पाहिली. आता बिलकुल माघार घेऊ नका मित्रांनो, ज्यांचं ज्यांचं नाव आलेलं आहे यादीमध्ये तर या ठिकाणी आपण आता टू the point आपला टू the point या ठिकाणी जबरदस्त अभ्यासाला सुरुवात करा. मार्गदर्शक तर तुमच्यासोबत आहेच. बाकी नोंदणी मुद्रांकचा फॉर्म भरला असेल त्याचे व्हिडिओ लेक्चर डिस्क्रिप्शनमध्ये दिले ते पहा. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असेल नवी मुंबई महानगरपालिकेतील भरतीसाठी ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले ते तुम्ही पहा. बाकी लिपिकसाठी सुद्धा आपण लवकरच या ठिकाणी अशा लाईव्ह प्रश्नपत्रिका घेणार आहोत. धन्यवाद.